शाळा या दोन अक्षरी शब्दातच किती मोठं विश्व समावले याची जाणीव खरं तर आपल्याला शाळा सोडून काही वर्ष झाल्यावर होते. शाळेचे दिवस खूप भारी असतात. तब्बल दोन महिन्याच्या सुट्टीनंतर पंधरा जूनपासून विदर्भातील म्हणजेच महाराष्ट्रातील शाळांना सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या मनात शाळेत येण्याची हुरहुरी होती. आनंददायी शिक्षणातून शिक्षणाविषयी गोडी निर्माण व्हावी यासाठी प्रवेश उत्सव दिन काल कर्मवीर भीमराव महाडिक शिक्षण प्रसारक मंडळ ळी टाकळी सिकंदर तालुका मोहोळद्वार सरस्वती विद्यालय व कर्मवीर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शाळेचा पहिला दिवस प्रवेश उत्सव दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संसदरत्न खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली तसेच संस्थेचे उपाध्यक्ष सुधीर आबा भोसले व शिक्षण संकुलचे प्राचार्य राजीव यादव, पर्यवेक्षक अशोक जाधव आणि सर्व शिक्षक व शिक्षिका यांनी गुलाब पुष्पाचा वर्षाव करत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. तसेच विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक आणि शालेय साहित्याचे वितरण देखील करण्यात आले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष सुधीर आबा भोसले बोलताना म्हणाले, उन्हाळ्याची सुट्टी संपली असून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना शिक्षणाची गोडी लागणे गरजेचे आहे. यासाठी गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि वही वाटप करण्यात आले असून भविष्यात देखील विद्यार्थ्यांना मदत करणार असल्याचे आश्वासन उपाध्यक्ष सुधीर आबा भोसले यांनी केले. तसेच कर्मवीर भीमराव महाडिक शाळेत प्रवेशोत्सव दिन उत्साहात साजरा केल्याने आयुष्याच्या सुंदर इमारतीची पायाभरणी महाडिक परिवाराकडून नेहमीच केली जाते. आज देखील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाडिक परिवारांनी पुढाकार घेतल्याने सुधीर आबा भोसले यांच्याकडून कौतुक करण्यात आले. यावेळी बहुसंख्येने विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवली होती.